चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्रमधील अध्याय पाचवा. श्री गुरु दत्तात्रेयाने पीठापुरात श्रीपाद श्री वल्लभ येऊन अवतरले. हा दत्तात्रेयांचा दुसरा अवतार. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री दत्तात्रेयाय नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वत्यै नमः. नामधारक भक्तासी सांगे सिद्ध विस्तारासी अवतार झाला होणी मानुषी भक्तजन तारावया. एक भक्ता नामधारका अंबरीश कारणे विष्णू एका अंगीकारिले अवतार देखा मानुषी नाना रूप घेतसे. मत्स्य कूर्म वराह देखा नरासे देह सिंहाचे मुखा वामन रूप जाहला भिक्षुका जाहला ब्राह्मण क्षेत्र कर्म दशरथम कोळी जन्म प्रख्यात अवतार श्रीराम राजा होणी मागुती जन्म गवळिया घरी कुरे राखो. वस्त्र फेडुनी जाहला नग्न बौद्ध रूपी जाहला आपण होणी कल्की अवतारणे दुर्गारूढ काय आवडी. नाना प्रकार नाना वेश अवतार धरी जैती हर्षिकेश ताराविया साधू मानुष दृष्ट निग्रहा कराविया. द्वापार जाऊणी जाहली कली अज्ञान लोक ब्राह्मण कुळी आचारहीन होनी प्रबळी वर्तती महिमा कलियुगी. भक्त जन तारणार्थ अवतारला श्री गुरुनाथ संगरांकारणे भागीरथा आणि गंगा भूमंडळी. तैसे एक विप्रवनिता आराधिले श्री विष्णू दत्ता तिचे उदरी अवतार धरिता आश्चर्य झाले परियसा. पिठापुर पूर्व देशी होता ब्राह्मण उत्तम वंशी आपस्तंभ शाखीसी नाव आपळ राजा जाणा. त्यांची भार्या नाम सुमता असेच आचार पतिव्रता अतिथी आणि अभ्यागता पूजा करी भक्तिभावे ऐसे ऐसता वर्तमानी पतिसेवा एकोमणी अतिथी पूजा सगुणी निरंतर करीत असे वर्तता. ऐसे एके दिवसी आला दत्त अतिथी वेशी श्राद्ध होते अमावसी तया विप्रा घरी देखा न जेविता ब्राह्मण घरी दत्तात्रेयासी भिक्षा आली ते नारी. दत्तात्रेय साक्षात्कारी प्रसन्न झाला ती वेळी त्रयमूर्तीचे रूप होणी स्वरूप दाविले अतिगहणी पतिव्रता धावणी चरणी नमन करी मनोभावे. दत्तात्रेय म्हणती तियेसी मागतो माते जे वांछीसी जे जे वासना तुझे मानसी पावसी त्वरित म्हणितले. ऐकून या स्वामी वचन विप्र वनिता करी चिंतन विनवीतसे कर जोडून नाना परिस्तवोनिया. जय जय जगन्नाथा तू तारक विश्वकर्ता माझा म्हणी असता अर्था पुरवावी देवराया तू कृपाळू सर्वभूती वेद पुराण वाखाणिती केवी वर्णावे तुझी कीर्ती भक्त वत्सला कृपानिधी. मिथ्याणवे तुझा बोल जे का ध्रुवासी दिले अढळ बिभीषणासी स्थापिले राज्य लंका भुवन देखा भक्त जना तू आधार होवया करसी अवतार ब्रिज असे चराचर 14 भुवना माझारी. आता माते वरुदेसी वासना असे जे मानसी न व्हावे अन्यथा बोलासी. कृपानिधी देवराया माझे म्हणीची वासना पुरवावी जगज्जीवना अनाथ तारका नारायणा. म्हणून चरणी लागत असे. ऐकून तियेचे करुणावचन संतोषला त्रयमूर्ती आपण कर धरुणी आश्वासन माग जननी म्हणत असे तव बोलली पतिव्रता स्वामी जे निरूपिले आता जननी नाम ठेविता करा निर्धर याची बोला. मज पुत्र जाहले बहुत नवती स्थिर जीवन मृत जे राहिले अस्थि आता अक्षरहित पादहीन योग्य जाहले नाही कवणी काय करावे मूर्ख प्राणी असून नाही आणि गुणी पुत्राविण काय जन्म व्हावा पुत्र आम्हा ऐसा ज्ञानवंत परमपुरुषा जगद्वंद्व देव सदृशा तुम्हा सारिखे मजा आता. ऐकून तियेचे वचन प्रसन्न झाला दत्त आपण पुढे असे.
कार्यकारण दीक्षार्थ भक्तजना. म्हणे तापसी तियेसे पुत्र होईल तुझे परियसी उद्धरील तुझे वंशी ख्यातिवंत कलियुगी. असावे तुम्ही त्याचे बोली एरवी न जावे तुम्हा जवळी ज्ञान मार्गे आतुर्बली आतुर्बली तुमचे दैन्य हरेल देखा. इतुके सांगुणी तापसी अदृश्य झाला प्रियसी विस्मय करीतसे मानसी विप्रवणिता तियेवेळी. विस्मय विस्मय करुणी घरातू पतीसी सांगे वृत्तांतु दोघे हर्षे निर्भरितू. म्हणती होईल दत्तात्रय मध्यान्ह समय अतिथी काळी दत्त येताती तियेवेळी विमुख न व्हावे तया वेळी काळी भिक्षा मात्र घालिजे. दत्तात्रेयाचे स्थान जाण माहुर करवीर क्षेत्र खूण सदावास याची ग्राम पंचाळेश्वर नगरांतू. नाना वेश भिक्षुक रूप दत्तात्रेय येतसे निरुते न पुसता माझा निरोप भिक्षा घाली म्हणतसे. विप्र स्त्री म्हणे पतीसी आजी अवज्ञा केली तुम्हासी ब्राह्मण न जेविता तयासी भिक्षा घातले म्हणतसे. ऐकोणी सतीचे बोल विप्रवणी संतोषले म्हणे पतिव्रता भले भले पितर झाले माझे तृप्ती. करावे कर्म पितरांच्या नामी समर्पावी विष्णू आम्ही साक्षात्कार आपण येऊन भिक्षा केले आम्हा घरी. कृतार्थ झाले पितृ समस्त निर्धार झाले स्वर्गस्थ साक्षात विष्णू भेटला दत्तात्रय मूर्ती अवतार. धन्य तुझा माता पिता जे वर लाधली तेसे मुख्य आता. पुत्र होईल निर्भांता न धरी चिंता मानसी हरुष निर्भर होऊन राहिले दोघे निश्चिंतपणी. वर्तत झाली अंतर्मणी विप्रस्ते परियसा ऐसे नवमास क्रमुणी प्रसुद जाहली जाहली शुभदिनी विप्र स्नान करुणी केले जात कर्म तिये वेळी मिळून समस्त विप्रकुळी जातक वर्तले तिये वेळी. म्हणती तपस्वी होईल वै दीक्षा करता जगद्गुरु. ऐकोणे म्हणती माता पिता हो का आमुचा कुळ उद्धरता आम्हासी वरू दिदला दत्ता म्हणून ठेविती तया नावे. श्रीपाद म्हणून या कारण नाम ठेविले ब्राह्मण अवतार केले त्रयमूर्ती आपण भक्त तारावे असे वर्तत. असे ज्याचा घरी जाहला 7 वर्षे पुरी मौंजी बंधन प्रीती करी करीत झाला द्विजोत्तमा बांधता मौंजी ब्रह्मचारी म्हणता झाला वेदचारी मीमांस तर्क अतिविस्तारी म्हणू लागला तिये वेळी ऐकोणी समस्त नगर लोक श्रीपाद म्हणून या कारण नाम ठेविले ब्राह्मण अवतार केले त्रयमूर्ती आपण भक्त तारावे असे वर्तत असे त्याचा घरी जाहला 7 वर्षे पुरी मौजी बंधन प्रीती करी करीत जाहला द्विजोत्तमा बांधता मौंजी ब्रह्मचारी म्हणता झाला वेदचारी मी माणसतर्क अस्ति विस्तारी म्हणू लागला ती वेळी ऐकून समस्त नगर लोक विस्मय करीती सकळ लोक होईल अवतार कारुणिक म्हणून बोलता आपणातून. आचार व्यवहार प्रायश्चित समस्तांचे आपण असे बोलत वेदांत भाष्य वेदार्थ सांगता झाला द्विजवरा वर्तता ऐसा परियेसी. झाले संवत्सर षोडशी विवाह करू म्हणती पुत्रासी माता पिता उदारा विचार करते पुत्रांसवे बारे विवाह तुझ करावे. श्रीपाद म्हणे ऐक भावे माझी वांछा सांगेन. करार विवाह मज तुम्ही सांगेन ऐका विचारला आम्ही वैराग्य श्रेया असून मी. असे काम्य आमचे तेथे श्रेया वाचुनी आणिक नारी समस्त जाना माता सरी. जरी आणणार ते सुंदरी वरुण म्हणती ती वेळी आपण तापसी ब्रह्मचारी योगे श्रिया वांचुनी नारी न लगती बोल धरा निर्धारी श्रिया वल्लभ नाम माझे. श्रीपाद श्रीवल्लभ ऐसे नाम झाले त्रैमूर्ती कैसे पित याते म्हणतसे जाऊ उत्तर पंथासी. ऐकोणे पुत्रांचे वचन आठवले पूर्व सूचने भिक्षुक सांगितले निर्गुण सत्य झाले परियसा. आता यांची बोलासी मोड घालिता आम्हासी विघ्न होईल भरवसी. म्हणून विचारते तिये वेळी न म्हणावे पुत्र ऐसे अवतार पुरुष तापसी. जैसे याचे वरसे मानसी तैसे करावे म्हणती दोघे. निश्चय म्हणून करुणी आपुला मणी पुत्राभिमुख म्हणती जनक जननी होतो आशाबद्ध होणी प्रतिपाळीसी म्हणून. ऐसे म्हणी व्याकुळीत डोळ्याने गुते अश्रुपात माता पडली मूर्छागत पुत्र स्नेह करुणीय. देखोणी मातेचे दुःख संभोगी तसे परमपुरुष उठवून आपुले कर्म कळीक अश्रुपाते धूतसे. न करी चिंता हो माता जे जे मागसी देईन आता दृढ करुण्या चित्ता रहा सुखे नांदते बारे तुझ करिता आपण. दुःख विसरले अंतकरण रक्षिसी आम्हा म्हातारपण दैन्य वेदने करीसी म्हणून. पुत्र असती आपणा दोन्ही पाय पांगुळ अक्षीहीण त्या ते पोसावे आता कवण आम्हा कोण रक्षील. ऐकोणी जननीचे वचन अवलोकी तसे अमृतनयन. पुत्र दोघे चाहले सगुण आली दृष्टी चरणादिक जैसी चिंतामणी स्पर्श लोखंड होय सुवर्ण कैसे तैसे महात्म्य दृष्टीवर्ष योग्यता आले तात्काळ वेदशास्त्रादी व्याकरण सर्व बोलती तत्क्षण दोघे येऊन होत धरीची चरण कृतार्थ झालो म्हणून आश्वासुने तिये वेळी ती धलावरू तत्काळे पुत्र पौत्र नांद्रे प्रबळे श्रियायुक्त सनातन. सेवा करा जनक जननी पाविल सुख महाज्ञान इह सौख्य पावणी होसी मुक्त हे निश्चित. ऐसे बोलणी तयांसी संभोखी जसे मातेसी पाहोण्या पुत्र दोघांसी राहता सौख्य पावेल. पुत्र दोघे शतायुषी निर्धार धरी व मानसी कन्या पुत्र होतील त्यासी पुत्र पाहाल पानयनी. अखंड लक्ष्मी याच घरी याचे वंश पारंपरिक कीर्तिवंत सचराचरी संपन्न होती वेदशास्त्रे. आमुडचे अवज्ञान करिता निरोप द्यावे अवमात जाणे असे उत्तरपंथा दीक्षे द्यावे साधुजना. सांगोणी माता पिती यासी अदृश्य झाला परियसी पावला त्वरित पुरी काशी गुप्तरूप होता तेथे. निघाला तेथुनी बद्रीवना भेटी येऊनी नारायणा अवतार असे आपणा कार्याकारण मनुष्यदेही. दीक्षा कराव्या भक्तजना तीर्थे हिंडण्या आपणा मनोवेग मार्गक्रमणा आला तीर्थ गोकर्णासी. ऐकोणी सिद्धमुनींचे वचन विनय नामधारक आपण ते परिसा श्रोतेजन म्हणे सरस्वती गंगाधर. इति श्री सद्गुरुचरित्र परमकथाकल्पतार श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवाद पीठापुर राजनाम द्विज पत्नीस्य दंतात्री संदर्शन श्रीपाद श्री मायावल्लभ अवतार कृतम नाम पंचम अध्याय प्रसंग 5 ग्रंथ संख्या श्री 666. श्री गुरुनाथार्पणमस्तु. शुभम भवतु.